स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणावर टीका करत नाहीये, मी कोणत्या मागणीला विरोध करत नाहीये, फक्त एक वस्तुस्थिती तुमच्या समोर दाखवायची आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार अशी इतकी चर्चा वाढवली गेली, इतकी चर्चा वाढवली गेली की भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानंतर ते पाशवी बहुमताच्या जोरावर संविधानच बदलून टाकतील आणि बाबासाहेबांचं संविधान बदलेल अशा अर्थाची चर्चा, नरेटिव्ह पसरवला गेला आणि त्यातून भाजपला धक्का बसला. आता हा धक्का आपल्या सगळ्यांना चांगला ठाऊक आहे. बहुतेक भाजपच्या विरोधात असलेल्या सगळ्यांनीच हा नरेटिव्ह अगदी दिलखुलासपणे सगळीकडे पसरवला. पण बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलावं अशी भावना अनेकांच्या मनात आहे. म्हणजे होतं कसं बघा, जेव्हा भाजपची वेळ आलेली असेल तेव्हा संविधान बदलणार अशी भीती दाखवायची, भाजपपासून लांब न्यायचं आणि मग जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा संविधान बदलण्याची भाषा करायची. हे सूत्रबद्ध षडयंत्र असतं. आता मी सगळ्यांना मदत करणार अशी भाषा मनोज जरांगे वापरत असतात. म्हणजे एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, मी मराठ्यांसाठी लढा देईन, मी धनगरांसाठी लढा देईन, मी बाकी जातीसाठी लढा देईन, बंजारासाठी लढा देईन, हे म्हणताना संविधानात्मक तरतुदीतून मी अनेकांच्यासाठी लढा देईल आणि आरक्षण मिळत कसं नाही हे दाखवेल असं मनोज जरांगे सांगत राहतात आणि भाजपच्या विरोधात वातावरण पेटवत राहतात. फडणवीसांच्या विरोधात ते बोलत राहतात. आधी ते कशा स्वरूपामध्ये सगळ्यांसाठी मी लढेल हे सांगतायत ते ऐका.
एकदा जर ठरलं, एकदा विश्वास ठेवा, 75 वर्ष त्यांच्या तुला काय फरक नाही पडत ना. काय याचा नेता पितान काय याचा पाहुणा, एकदा टाका पाडून सगळे पाडा, एकदा दपा रपा रप सगळे. मी काय सांगितलं एका शब्दात, एकदा डोळे झाकून विश्वास ठेवना जाऊ द्या ना सगळ्या जातीच्या लोकांनी. कसं काय बघतो मी, धनगराचं आरक्षण मिळत नाही, मुस्लिमांचं मिळत नाही, 12 बलुतेदारांचं मिळत नाही, काय कडी वडार समाजाचं कसं काय मिळत नाही आरक्षणाचा त्यांचा जो प्रॉब्लेम झालाय, राजपूतांचं कसं मिळत नाही, मी एकदा बघतो. एकदा एकदा डोळे झाकून हे करा तुम्ही.
ताकद दाखवा.
ऐकलं? म्हणजे चित्र असं निर्माण केलं की भाजप संविधान बदलणार, भाजप आरक्षण धोक्यात आणणार, आम्हाला भाजप आरक्षण देत नाही, मग हे सगळं मी लढा लढणार आहे, मी मराठ्यांच्यासाठीचाही लढा लढणार आहे, बाकी जातीसाठीचाही लढा लढणार आहे, असं जरांगे म्हणतात. आता जरांगेंनी कोणता लढा लढावा याविषयी मला फारसं भाष्य करायचं नाहीये, तो त्यांचा अधिकार आहे, ते करू शकतात. पण जरांगेंचे समर्थक मात्र गरज पडली तर संविधान बदलावं लागेल अशी भाषा वापरतात आणि जे जरांगेंच्या मागे उभे राहण्याचं आव्हान देखील करत राहतात. एका व्यक्तीचा तोच व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल होतोय मी तुम्हाला ऐकवतो.
वेळ आली तर हे मंडल आयोग रद्द करण्यासाठी मी जीवाचं रान करेन आणि मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समाजासाठी जे काय केलं, त्यांना हक्क अधिकार मिळवून दिले राज्यघटनेच्या माध्यमातून. पण माझ्या समाजावर जर जी राज्यघटना अन्याय करत असेल तर वेळ आले असे, वेळ येईल तर या देशाची राज्यघटनेचं काय करावं याचा सुद्धा मला विचार करण्याची वेळ आलेली आहे बांधवावर आपल्यावरती. जी राज्यघटना आम्हाला हक्क मिळवून देऊ शकत नाही, ए तज्ञानो, ए विद्वानानो, ए मराठा समाजातील माझ्या बांधवानो, उठा, संघटित व्हा, संघर्ष करा, मनोज जरांगे दादाच्या पाठीशी उभे राहा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्या. सॉक्रेटिसला आत्महत्या करावी लागली, येशू ख्रिस्ताला सुळावर चढावं लागलं, ज्ञानेश्वराला च्या आई वडिलांना देहत्याग करावा लागला न्याय मिळवण्यासाठी.
ऐकलं? आता आधीच मागास वर्गाचे लाभ घेणाऱ्या प्रवर्गांनी याचा अर्थ काय घ्यावा, कशा स्वरूपाचा घ्यावा? म्हणजे भाजप संविधान बदलणार अशी भीती दाखवली गेली, भाजप संविधान बदलून तुमचं आरक्षण काढून टाकेल असा गैरसमज पसरविला गेला, भाजपला पराभवाच्या जवळपास नेऊन ठेवल्या गेलं आणि आता जेव्हा आरक्षण मिळण्यासाठी संविधानात्मक तरतुदीची अडचण होते आहे हे लक्षात आल्याबरोबर संविधान बदलण्याची प्रक्रिया बोलली गेली. म्हणजे ही घटना, हे संविधान माझ्या जातीला उपयोगाचं ठरणार नसेल तर मी हे मान्य करणार नाही, ते बदलावं लागेल अशा अर्थाचं आव्हान केलं जातं आहे. म्हणजे एकूणच बदलाच्या दिशेने टोकाचं आंदोलन पसरविण्यासाठीची ही प्रक्रिया चालू आहे. पुढे जाऊया. बरं, हे करणाऱ्या माणसांच्या मनामध्ये अहंकार आहे, मीपणा आहे हे तपासलं पाहिजे ना, आहे का? कारण जे करणार ते मी करणार, मी माझ्यावर विश्वास ठेवा. जरा ऐका ते
मी तुम्हाला शब्द दिला ना, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवतो, गरिबाचे सगळे प्रश्न सोडतो, सगळ्या जातीचे बी सोडतो. मी बघतो कसं काय काय होत नाही ते कसे प्रश्न मी बघतो. माझ्याकडे या तुम्ही सगळे माझ्याकडे या त्या टायमाला की आता ह्यो निवडून दिलं तर आम्ही जात बघितली नाही, आम्ही ना धनगर बघितला ना मराठा बघितला ना मुस्लिम बघितला ना दलित बघितला, तुम्ही सांगितलेला माणूस निवडून दिलाय, आता तो आमचा प्रश्न सोडत नाही, कसा कच घोडे लावतो त्याला.
ऐकलं काय वाटतंय? म्हणजे जे करणार ते हे करणार, दुसऱ्या कोणामध्येही ती करण्याची क्षमता नाही. मीच करणार, माझंच होणार, मीच सांगणार. किती वेळेला हा मी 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 वापरायचा आहे. एवढा मीपणा एखाद्या आंदोलकाच्या मनामध्ये आला तर त्या या आंदोलनाला एकसुरी होण्याचा आणि एकाच्याच मनावर चालण्याचा धोका असतो. म्हणजे खरं तर हे जे मागणी करतायत ती कोकणातल्या माणसांना मान्य आहे का? हे जे मागणी करतायत ती उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांना मान्य आहे का? विदर्भातल्या लोकांना मान्य आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि अशा वेळी मी करणार मी करणार असं सांगून जी मागणी रेटली जाते आहे त्याबाबत काय? या सगळ्या मागण्या करत असताना एक गोष्ट लक्षात येते आणि ती स्पष्टपणे लक्षात येते की एका व्यक्तीला बदनाम करायचं, एका व्यक्तीवर अन्याय करायचा हे सातत्यानं घडत आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत तर मी ते मीटर आणि हे पण दाखवलं होतं की किती वेळेला एकट्या फडणवीसांच्या वरतीच टीका केली जाते. मग या लढ्याला शुद्ध हेतूने दिलेला लढा असं म्हणता येऊ शकेल का? माझा एक साधा प्रश्न शेवटी शेवटी आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंबंधीची भूमिका म्हणजे अगदी लटिका लटिका विरोध करून सुद्धा ना जयंत पाटलांनी स्पष्ट केली, ना शरद पवारांनी स्पष्ट केली, ना उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केली. उद्धव ठाकरेंनी ते उलट ओबीसीला हात न लावता आरक्षण द्या असं सांगितलं. शरद पवारही याबाबत काही बोलायला तयार नाहीत, सुप्रिया सुळे याबाबत काही बोलायला तयार नाहीत. नाना पटोलेंनी तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कसं असं सांगितलं, ते ऐका.
तर माझा आजोबा कुणबी त्याचं कागद असला पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट म्हणते आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आजाचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचं मराठा लिहिलं असेल तर हा कुणबी कोण काय करते? का
ऐकलं? आजोबा कुणबी, मराठा, वडील कुणबी असतील तर मिळेल. यांचे आजोबा मराठा, वडील मराठा, मग कुणबी प्रमाणपत्र कसं मिळणार असं ते म्हणाले की नाही? मग अशा स्वरूपामध्ये यांच्या भूमिका स्पष्ट नसताना एकाला विरोध करत राहायचा. माझा एक सगळ्यात मोठा प्रश्न जो शेवटी तुम्हाला मी विचारतोय तो असा आहे की कुणबीमधून आरक्षण मिळण्यासंबंधीची का नकार येतोय? याचं कारण आहे ते ओबीसीत जाईल आणि ओबीसीत गेल्यावर राजकीय आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळण्याची शक्यता. मग जेव्हा राजकीय आरक्षण मिळू लागेल तेव्हा ओबीसी मधल्या अन्य लोकांनी काय करायचं? शैक्षणिक आरक्षण, नोकऱ्यातल्या आरक्षणाविषयी फारसा वाद असण्याचं कारण नाही. जेव्हा राजकीय आरक्षण मिळायला लागेल, जेव्हा 4-2 ओबीसी लोकांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नागरिकांच्या मागास प्रवर्गातून मिळणारी ही जी काही पदं आहेत ती मिळणं बंद होऊन जाईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवरचा ओबीसीचा ताबा निघून जाईल, ही भीती आहे. एखाद्या व्यक्तीच्या अहंकाराच्या भावनेतून होत असलेल्या या प्रकाराला थांबवणं आवश्यक आहे आणि हा मीपणा कमी करून आंदोलन पुढे नेणं आवश्यक आहे. इतकंच.